वीज कर्मचाऱ्यांच्या खाजगीकरणाच्या विरोधात तसेच एकतर्फी पुनर्रचनेच्या विरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी व अधिकारी दिनांक 9 ऑक्टोबर 2025 ते 11 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये 72 तासाचा या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सांगली शहर आणि परिसरातील अनेक ठिकाणचा वीज पुरवठा हा खंडित झालेला होता. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वत्र वीज पुरवठा सुरळीत सुरू करण्यात आलेला आहे. संपामध्ये सांगली डिव्हिजनमधील साधारण 62% कर्मचारी सहभागी झालेले असून नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून महावितरणच्या अधिकाऱ्याकडून प्रयत्न केले जात आहेत.